खऱ्या अर्थाने आजचा जो विषय आहे तो विषय आहे अनित्य, अनात्म आणि दुःख या तीन शब्दावर हा विषय आधारित आहे. आता पहिल्यांदा समजून घ्यावं लागेल अनित्य म्हणजे काय, दुसऱ्यांदा समजून घ्यावं लागेल अनात्म म्हणजे काय आणि तिसऱ्यांदा समजून घ्यावं लागेल दुःख म्हणजे काय. मग आता पहिला विचार करूया पहिल्या शब्दाचा. पहिला शब्द आहे अनित्य. अनित्य म्हणजे काय? तर या पृथ्वीवर जे जे उत्पन्न होतं, जे जे निर्माण होतं ते सर्व नाशवंत आहे. मग मानवाचा जन्म, त्याला मृत्यू आहे. एखादी वस्तू निर्माण झाली, थोडक्यात जर उदाहरण घेतलं, दगडाची निर्मिती झाली, काही दिवसांनी त्याची सुद्धा माती होणार आहे. जे जे उत्पन्न होतं त्या प्रत्येक गोष्टीचा नाश होणार आहे. शरीर सुद्धा नाशवंत आहे. आणि म्हणून भगवंतांनी सांगितलं की अनित्य शब्दाचा अर्थ तुम्ही ज्यावेळी समजून घ्याल त्या त्यावेळी जे जे उत्पन्न होणार आहे ते सर्व नाशवंत आहे, नष्ट होणार आहे. त्या गोष्टीचा सर्वांनी विचार केला पाहिजे. उदाहरण जर द्यायचं झालं तर हे जे फुल आहे, हे फुल झाडावर ज्यावेळी याची कळी होते त्यावेळी हळूहळू ती कळी मोठी होते, कळी उमलते, उमलल्याच्या नंतर तिचं रूपांतर फुलामध्ये होतं. या फुलाला आपण तोडतो, तोडल्याच्या नंतर थोडस सुकतं, त्यानंतर बाजारात येतं किंवा घरी येतं. याचा वापर पूजेसाठी होतो. मग काही ठिकाणी देवपूजेसाठी होत असेल, काही ठिकाणी अंत्यविधीसाठी होत असेल, सांगू शकत नाही त्याचा उपयोग कुठे होईल, परंतु त्यावेळी ते आणखी सुकतं. त्याच्यानंतर कार्यक्रम होऊन जातो, कार्यक्रम झाल्याच्या नंतर आणखी सुकतं, सकाळी ते फुलं आणखी सुकतील आणि त्यानंतर काय करणार आहे केदारी परिवार, ते फुलं फेकून देणार आहे. मानवी जीवनाचं काय आहे, ज्यावेळी बालक जन्माला येतं त्यावेळी सुकुमार असतं, गोंडस असतं, छान दिसतं. जसं जसं मोठं होतं मग तारुण्यात येतं आणि मग तरुण झाल्याच्या नंतर आईबाप लग्नाचा विचार करतात. तारुण्यात आल्याच्या नंतर कौटुंबिक जबाबदाऱ्या त्याच्यावर पडतात. कौटुंबिक जबाबदाऱ्या ज्यावेळी त्याच्यावर पडतात त्यावेळी त्याच्या मागं काय लागतो? आणा आणा. आणि मग त्या अनाने काय होतं, त्याच्यावर ज्या जबाबदाऱ्या पडतात त्याच्या मागे धावता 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 म्हातारपणाकडे कधी झुकतो कळत नाही. वार्धक्य येतं, वार्धक्याकडून म्हातारपणाकडे झुकतो. एक दिवस असा येतो की माणूस मरून जातो. मेल्याच्या नंतर काय करतात, शेजारी पाजारी, नातेवाईक, मित्रमंडळी, गावातील ग्रामस्थ जमा होतात, उचलतात, स्मशानात नेतात आणि जाळून टाकतात. देहाची माती होते. देह अनित्य आहे. म्हणून.